श्री स्वामी समर्थ. तुमच्या आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर नवीन घराला वाईट नजरेपासून वाचवण्यासाठी काय करावे, तर या 5 वास्तू टिप्स जाणून घ्या. घराकडे वाईट नजर आली की हसणारे कुटुंबही उद्ध्वस्त होते. वास्तुशास्त्रातील घराची वाईट नजर दूर करायचे काही सोपे उपाय सांगितले आहेत, जाणून घ्या. अनेकदा घराकडे वाईट नजर येते, त्यामुळे कुटुंबाची प्रगती खुंटते आणि अनेक अडचणी येतात. वास्तुशास्त्रात घराची वाईट नजर दूर करण्याचे काही सोपे उपाय सांगितले आहेत, ज्यामुळे अनेक अडचणीवर मात करता येते. यापैकी एक उपाय म्हणजे घरातल्या मुख्य दरवाजावर लाल स्वास्तिक बनवा किंवा बाजारातून बनवलेले स्वास्तिक आणून ठेवा. यासोबतच घरच्या मुख्य दरवाजाच्या दोन्ही बाजूंना गणेशांची मूर्ती किंवा चित्र ठेवावे आणि त्यावर दररोज पवित्र जल शिंपडा. आता वास्तुशास्त्रात घराची वाईट नजर दूर करण्याचे कोणते उपाय सांगितले आहेत याविषयीची माहिती पुढे जाणून घेऊयात. वास्तुशास्त्राला आपल्या जीवनात विशेष महत्त्व मानले जाते, ज्यामध्ये घरातील प्रत्येक गोष्टीची योग्य दिशा सांगितली जाते. वास्तुशास्त्रात वास्तूंच्या देखभालीपासून ते त्यांच्या रंगापर्यंत सर्व गोष्टींचे वर्णन केले आहे. याशिवाय वास्तुशास्त्रात अनेक उपायांचा उल्लेख करण्यात आला आहे, ज्यामुळे घेण्यातील अनेक अडचणींवर मात करता येते. अनेकदा घराकडे वाईट नजर येते, ज्यामुळे कुटुंबाची प्रगती खुंटते आणि अनेक अडचणी सामोरे जावे लागते. या लेखात आम्ही तुम्हाला वास्तुशास्त्रातील वाईट नजरेपासून वाचवण्यासाठी काय करावे हे सांगतो. वाईट नजरेपासून घराचे रक्षण करण्याचे मार्ग. स्वास्तिक आणि गणेश. घराच्या मुख दरवाजावर लाल स्वास्तिक काढा किंवा बाजारातून बनवलेले स्वास्तिक आणून ठेवा. यासोबतच घराच्या मुख्य दरवाजाच्या दोन्ही बाजूंना गणेशाची मूर्ती किंवा चिन्ह ठेवावे आणि त्यावर दररोज पवित्र जल शिंपडावे. लिंबू मिरची. वास्तुशास्त्रानुसार घराच्या मुख्य दरवाजावर 7 मिरच्या असलेला लिंबू टांगावे आणि ते दर शनिवारी बदलावे. असे केल्याने घरातील कोणत्याही वाईट नजर येत नाही असे मानले जाते. घोड्याचा नाल. घराला वाईट नजरेपासून वाचवण्यासाठी मुख्य दरवाजाच्या बाहेर यू आकाराचा काळा घोड्यांचा नाल टांगावा. घोड्यांची नाल टांगण्यासाठी शनिवारी सकाळी बॅरल स्वच्छ करून दिवा पेटावा आणि ओम शाम शनिश्चराय नमः असे जप करावे. वंदनवार. वास्तुशास्त्रानुसार घराच्या मुख्य दरवाजावर आंबा किंवा अशोकाच्या पानाचे वंदनवार ठेवावे व ते दर 15 दिवसांनी बदलावे. असे केल्याने घरातील वाईट नजरेपासून रक्षण होते अशी धार्मिक श्रद्धा आहे. गहू मिठाचे पाकिट. एका पांढऱ्या कपड्यात थोडे गहू, सेंधा मीठ व समुद्र मीठ मिसळून त्याचे बंडल तयार करावे. यानंतर हे गाठोडे अशा ठिकाणी टाकून ठेवा जिथे बाहेरची व्यक्ती दिसणार नाही. 2-3 महिन्यात तो बदलायला पाहिजे. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला शेअर, कमेंट आणि